तर गाईस, ब्लॉग व्लॉग म्हणजे एक बोलण्यासाठी एक साधी गोष्ट आहे आणि आपण सर्वात साधा सिंपल म्हणून तर आपण ज्या गोष्टीला आपण म्हणतो ना व्लॉग, हा व्लॉग करण्यासाठी आपल्याला एवढी मेहनत घ्यावी लागते ना की सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला त्या कन्सिस्टन्सीमध्ये राहावं लागते की मला उद्याचा व्लॉग टाकायचा आहे. Hello guys, welcome to my new vlog जिसका नाम है Akshay Dhadve. आजच्या व्लॉगमध्ये आपला डे थर्टी असणार आहे आणि आजच्या दिवशी आपला व्लॉग एंड होणार आहे. तर गाईज, आपण ह्या तीस दिवसाच्या व्लॉगमध्ये खूप काही शिकलो. कन्सिस्टन्सीसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर आपल्या कॉन्टेंटमध्ये सुद्धा थोडाफार दम असला पाहिजे. त्यानंतर पब्लिसिटी थोडीफार आपल्याकडे पाहिजे. त्यानंतर व्लॉगमध्ये आपण जे वर्ड्स वापरतो ते वर्ड्ससुद्धा एकदम चांगले असले पाहिजेत. त्यानं त्यामध्ये आपली एक कॅरेक्टर समजतं की हा माणूस कसा आहे आणि ह्याचे ब्लॉग बघितले पाहिजेत की नाही बघितले पाहिजेत. त्यानंतर आपण ज्या ज्या गोष्टी शिकलो आहे त्या त्या गोष्टींची इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे. आणि खूप काही गोष्टी असतात ज्या आपण डेली रुटीनमध्ये वापरल्या पाहिजेत आणि त्याच्यानुसारच आपण शिकलो पाहिजे. तर चार का चार पाच गोष्टी मला समजल्या, त्यानुसार मी माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करायचा विचार करतो आहे. आणि तीस दिवसाचा माझा चॅलेंज आहे तो आज समाप्त होईल आजचा ब्लॉग टाकल्यानंतर. त्यानंतर मी एक तारखेपासून अजून एक दुसरा चॅलेंज घेणार, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला असंच काहीतरी वेगवेगळं काही ना काहीतरी करायचं आहे. तर भेटू. तर गाईस, ब्लॉग ब्लॉग म्हणजे एक बोलण्यासाठी एक साधी गोष्ट आहे आणि आपण सर्वात साधा सिंपल म्हणून तर आपण ज्या गोष्टीला आपण म्हणतो ना ब्लॉग, हा व्लॉग करण्यासाठी आपल्याला एवढी मेहनत घ्यावी लागते ना की सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला त्या कन्सिस्टन्सीमध्ये राहावं लागते की मला उद्याचा व्लॉग टाकायचा आहे, काहीही करून मला तो व्लॉग टाकायचा आहे आणि तो व्लॉग जास्तीत जास्त लोकांनी बघितला पाहिजे, अशा गोष्टीसाठी आपण ट्राय करत असतो. तर हे करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर गाईस, जसं तुम्ही नाईन टू फाईव्ह करता जॉब, त्या जॉबमध्ये तुम्हाला माहीत असतं की माझा फिक्स पगार आहे आणि तो पगार माझा येणारच. तसं ब्लॉग संदर्भात नसतं. तुम्ही एकदा चॅलेंज घेतलं आणि तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे तर ते तुम्ही पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक दिवशी प्रत्येक नवीन कॉन्टेंट शोधण्यासाठी तुम्हाला तुमचं डोकं चालवावं लागणार आहे. अशा पद्धतीमध्ये आपण आपलं कॉन्टेंट शूट करत असतो. तर गाईस, एवढ्या सगळ्या गोष्टी होऊन पण जर का तुम्हाला सक्सेस भेटत नसेल तर पेशन्स हे सुद्धा एक त्याच्यातला एक सर्वात मोठा एक वर्ड्स आणि ते ठेवण्यासाठी आपल्याला खूप मेंटली स्टेबल राहावं लागतं. कारण की आपण व्लॉग करतो असं वाटतं की एका महिन्यामध्ये, एका वर्षामध्ये किंवा सहा महिन्यामध्ये आपल्याला सक्सेस भेटेल असं नसतं.
तुम्ही जेव्हा स्वतःला प्रूव्ह कराल, स्वतःच्या नजरेमध्ये तुम्ही सक्सेसफुल व्हाल ना, त्याच दिवशी तुम्हाला असं वाटेल की मी माझ्या ब्लॉगमध्ये काहीतरी केलं आणि लोकांनी ते बघितलं आणि ते त्यांना रिअल वाटलं आणि मग ते आपल्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळे करणार. तोपर्यंत तुम्हाला पेशन्स ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी माझ्या ह्या तीस दिवसाचा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. जे काय पाच दहा पंधरा मिनटाचा जे काही एक्सपिरियन्स असेल ना तो शेअर करणार आहे मी. तर आजचा ब्लॉग कसा होतोय आणि माझा एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. गाईस, तुम्हाला सर्वात पहिल्या दिवसाचं सांगतो मी. ज्या दिवशी मी पहिला ब्लॉग टाकला त्या दिवशी मला कोणत्याही प्रकारचं म्हणजे मला काहीच टेन्शन नव्हतं की मला व्ह्यूज येतील किंवा मला बघतील किंवा कोण बघल, काय काय बोलेल, ह्याचं मला काहीच टेन्शन नव्हतं. तसंच तुम्हीसुद्धा जर का पहिला ब्लॉग टाकायचा विचार करत असाल ना, तर तुम्ही ह्या कोणत्याही गोष्टीचा विचार करू नका की मला लोकं काय बोलतील, मला व्ह्यूज येतील की नाही, मला लाईक करतील की नाही, मला सबस्क्राईब करतील की नाही. ह्या गोष्टीचा कोणत्याही प्रकारचा तुम्ही विचार करू नका. तुम्ही एवढाच विचार करा की मी ब्लॉग टाकला आणि तो टाकायची माझ्यामध्ये अक्कल आली, एवढं फक्त विचार करा तुम्ही, बस, बाकी काय नका. आणि ज्या दिवशी तुम्हाला पाच दिवस किंवा दहा दिवस किंवा पंधरा दिवस पूर्ण होतील ना कंटिन्युअसली व्लॉगिंग करताना, तेव्हा तुम्ही एवढं लक्षात ठेवा की मी day by day day by day म्हणजे मागच्या दिवशी जी चूक केली होती ती पुढच्या दिवशीमध्ये नाही करणार, ह्याचं फक्त लक्षात ठेवा. कारण की आपण एवढं विचार करतो की मागच्या डेमध्ये जर का मी तीस मिनटाचा ब्लॉग केला होता तर मी दुसऱ्या दिवशी पन्नास मिनटाचा ब्लॉग करेन. नाही, जर तुम्ही मागच्या दिवसामध्ये तीस मिनटाचा ब्लॉग केला होता तर तो ब्लॉग वीस मिनटं किंवा पंधरा मिनटावरती कसा आणता येईल ह्याचा विचार करा. कारण की व्लॉग मोठं होणे इम्पॉर्टंट नाही आहे, व्लॉग इन्फॉर्मेटिव्ह आणि एक कंटेंटफुल असलं पाहिजे. जास्त मोठं पण नसलं पाहिजे आणि जास्त छोटं पण नसलं पाहिजे. एक व्लॉगचं एक टाईम टेबल आहे, म्हणजे तो दहापासून पंचवीस मिनटापर्यंत आतमध्ये जेवढा पण असेल ना तेवढा बेटर असतो. कारण की पब्लिक आहे ना जास्तीत जास्त वेळ किंवा कमीत कमी वेळ द्यायला प्रेफर करतो. आजच्या दिवसामध्ये कोणीही आपला टाईम वेस्ट करायला मागत नाही आहे. तसंच यूट्यूब हे थर्टी फाईव्ह पर्सेंट लोकं वापरतात, म्हणजे पस्तीस पर्सेंट लोकं आपल्या इंडिया कंट्रीमध्ये यूज करतात आणि seventy five percent Instagram use करतात. पंधरा पर्सेंट फक्त काय जे काय आहेत ते फक्त उरलेले लोक यूज करतात. म्हणजे तुम्ही एवढं एवढं लक्षात ठेवा गाईज की तुम्ही जर का ह्या गोष्टीमध्ये तुमचं करिअर बनवायचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही सर्वात पहिलं तुमचं कॉन्फिडन्स बिल्ड करण्यामध्ये फोकस करा. तुम्हाला व्ह्यूज येतील किंवा सबस्क्रायबर वाढत नाही आहेत किंवा तुम्ही बोलायला घाबरताय, ह्या गोष्टीमध्ये तुम्ही प पहिलं लक्ष देऊ नका. पहिलं तुम्ही एक चार महिने, पाच महिने, सहा महिने तुमचं कॉन्फिडन्स केवढं बिल्ड होईल ना ह्याच्यावरती लक्ष द्या. एकदा का तुम्ही पब्लिक प्लेसमध्ये बोलायला शिकलात ना की तुमच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स येईल ना की तुम्ही आरामामध्ये, मला वाटतं आरामामध्ये एका महिन्यामध्ये तुम्ही एक हजार सबस्क्रायबर ग्रो करू शकता. पण त्याची एक वेळ असते. वेळ म्हणजे तुमच्यामध्ये पेशन्स असले पाहिजेत आणि तुम्ही ज्या कॉन्टेंटवरती तुम्ही व्हिडिओ बनवताय त्याच्यावरती तुमचं ट्रस्ट असलं पाहिजे. त्यावरती तुमचं भविष्य आणि त्या चॅनलचं ग्रो होणं स्वाभाविक आहे. तर एवढं लक्षात ठेवा. एवढं केलं म्हणजे तुमचं कॉन्फिडन्स बिल्ड झालं, त्यानंतर तुम्हाला एक्सपिरियन्ससुद्धा आला. एवढ्या गोष्टी आल्यानंतर तुम्ही तुमच्या कंटेंटमध्ये जेवढी कन्सिस्टन्सी ठेवाल ना जेवढी कन्सिस्टन्सी ठेवाल ना तेवढं तुम्हाला तुम म्हणजे तुमच्या कॉन्टेंटमध्ये तुमच्या चॅनलवरती ग्रो भेट म्हणजे ग्रोथ भेटायला सुरुवात होईल. जर का तुमची व्हिडिओ पहिली तीस दिवसामध्ये एक व्हिडिओ व्हायरल जायची ना, तर तुमची आता व्हिडिओ पाच दिवसामध्ये एक व्हिडिओ व्हायरल जाईल, कधी कधी दोन व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ व्हायरल जाईल, कधी कधी एक व्हिडिओ टाकली तीसुद्धा व्हायरल जाईल. पण कन्सिस्टन्सी मॅटर करते याच्यामध्ये. व्हायरल ही जाणारच, पण कन्सिस्टन्सी ठेवणं इम्पॉर्टंट आहे. आता जेव्हा आपण यूट्यूब स्टार्ट केलं होतं तेव्हा जेवढ्या व्हिडिओ व्हायरल जात होत्या त्याच्याहून डबल व्हिडिओ जेव्हा तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवाल, जेव्हा तुम्हाला एक्सपिरियन्स येईल तेव्हा व्हायरल जाणार आहेत. पण त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला मेहनत करावी लागणार आहे. मेहनत सगळ्या कामांमध्ये मेहनत मॅटर करते, फक्त तुम्ही त्या कामाला मनापासून केलं पाहिजे. जसं की आपण यूट्यूब करतोय, पण यूट्यूब करणं साधी गोष्ट नाही आहे. यूट्यूब करायलासुद्धा दिमाग लागतं, त्या कॉन्टेंटमध्ये आपलं जीव ओतावं लागतं, त्यानंतरच यूट्यूब होतं. यूट्यूबमध्ये करिअर बनवणं अख्ख्या जगामध्ये लोकांना, अख्ख्या जगातल्या लोकांना त्यांना करायचं असतं की मलासुद्धा यूट्यूबर व्हायचं आहे, मलासुद्धा यूट्यूबमध्ये माझं ग्रोथ करायचं आहे. पण शक्यतो सगळेजणं आपापलं चॅनल ओपन करतात, पण त्याला ग्रो करता येत नाही. तसंच जसं की तुम्ही तुमचं चॅनल ओपन केलं तर तुम्ही सर्वात प्रथम तुम्ही तुमच्या चॅनलवरती आल्यानंतर काम करायला चालू केलं की तुम्ही सर्वात मेन गोष्ट म्हणजे पेशन्स आणि ग्रोथ होण्याची वाट बघणं. तुम्ही म्हणाल की एक महिना मी का व्हिडिओ चालू केला मला व्हायरल गेली नाही. तुम्ही म्हणाल की दोन महिने व्हिडिओ मी केल्या व्हायरल गेली नाही. अरे लोक दोन दोन तीन तीन वर्ष यूट्यूबवरती काम करतात तरीसुद्धा व्हिडिओ व्हायरल जात नाही.
पण ह्यांच्यातून ते एवढं शिकतात की त्यांची कम्युनिकेशन स्किल, कॉन्फिडन्स ह्या गोष्टी एवढ्या इम्प्रूव्ह होतात ना की भलेही ते यूट्यूबमध्ये ग्रो नाही होऊ दे, पण ते रिअल लाईफमध्ये ग्रो होतात, एवढं लक्षात ठेवा. तुम्हालासुद्धा यूट्यूब तर ग्रो करेलच, पण तुम्ही रिअल लाईफमध्ये सुद्धा ग्रो व्हाल, एवढं लक्षात ठेवा. आणि शेवटचंच मी तुम्हाला उदाहरण देतो आहे आता. आता आपल्याला सर्वप्रथम म्हणजे हँडलिंग आणि आपलं टाईम टेबल. सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओ टाकायचं एक टाईम फिक्स करा, एडिटिंग करायचं टाईम फिक्स करा आणि कोणत्या ॲपमध्ये एडिट करायचं हे फिक्स करा. मी तर कॅपकट किंवा व्ही एनमध्ये एडिट करतो आणि चांगल्या क्वालिटीमध्ये टाकायचा प्रयत्न करा. हे तुम्हाला मी कधी सांगतो आहे की जेव्हा तुम्ही व्हिडिओ टाकायला शिकलात आणि व्हिडिओ टाक टाकता टाकता तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्ड झाला, त्यानंतर ह्या गोष्टीकडे लक्ष द्या तुम्ही. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ टाकत राहा, टाकत राहा, टाकत राहा आणि जेव्हा तुमच्याकडे कॉन्फिडन्स प्लस तुमच्याकडे स्किल्स आणि तुमच्याकडे एक्सपिरियन्स येईल ना, त्या दिवशी तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहे. आता माझं तर मी गेले सहा महिने व्लॉगिंग स्टार्ट केले आणि पहिलाच माझा हा चॅलेंज होता तीस दिवसाचा आणि त्याच्यामध्ये मी खूप काही शिकलो, ते मी आता ह्या ब्लॉगमध्ये शेअर केलं आहे. आणि गाईस, तुम्हाला सर्वप्रथम एवढंच सांगायचं आहे मला की कितीही संकट येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, तुम्हाला त्या दिवसाचा ब्लॉग टाकायचा आहे म्हणजे आहे म्हणजे आहे, एवढं लक्षात ठेवा. ज्या दिवशी तुम्ही कन्सिस्टन्सी स्वतःबद्दल ठेवाल ना, त्या दिवशीच तुम्हाला एक पायरी चालल्यासारखं वाटेल. तर हा ब्लॉग कसा वाटला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला की नाही हे मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या कम्युनिकेशन स्किलमध्ये काय जरी का चुकी वाटली असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय जरी शिकण्यासारखं वाटलं असेल तर मला भारी वाटेल. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड होतोय, तर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
Yeah.